नमस्कार, नव्या युगाची नवी दिशा देणाऱ्या Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्री संत सावता माळी मंडळाचा वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. उद्वाहक सेवा ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध. उद्योजक व समाजसेवक डी के माळी व उद्योजक ज्येष्ठ समाजसेवक नामदेव डोके यांच्या हस्ते या उद्वाहकचे उद्घाटन.
श्री संत सावता महाराज की जय. श्री संत सावता महाराज की जय. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी कार्यक्रमाचं श्री संत सावता माळीचा प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलेले. या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. स्थानिक माळी समाजाच्या महिलांसाठी, युवकांसाठी आणि बालकांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले. श्री संत सावता माळी मंडळाची अद्ययावत अशी दोन मजली इमारत आहे. या पहिल्या माळ्यावरती सभागृह आहे, दुसऱ्या माळ्यावरती पण सभागृह आहे आणि या दोन्ही सभागृहामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती मोठ्या संख्येने असते आणि या ज्येष्ठ नागरिकांना पहिल्या व दुसऱ्या मजल्यावरती जाणं अवघड होत असल्यामुळे संत सावता माळी मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांनी एक निर्णय घेतला की आपल्याला या ठिकाणी उद्वाहक सेवा देणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी ती सेवा उपलब्ध करून दिली आणि या उद्वाहकचं उद्घाटन उद्योजक व ज्येष्ठ समाजसेवक डी के माळी व ज्येष्ठ समाजसेवक नामदेव डोके तसेच मंडळाचे पदाधिकारी, महिला यांच्या उपस्थितीमध्ये ही सेवा उपलब्ध झाली. याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
रंग बदल के ख्वाबों के पर्दों पे हम खिलते, हम हैं राही प्यार के, फिर मिलेंगे चलते चलते, हम हैं राही प्यार के.
कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को।
पाटणकर साहेब.
विशेष करून मुंबई महानगरपालिकेची जी आता निवडणूक पार पडली, या निवडणुकीमध्ये जे नवनिर्वाचित नगरसेवक निवडून आले, नवनिर्वाचित नगरसेवक शिवाजीराव खोपडे, नवनिर्वाचित नगरसेवक जगदीश गवते, नगरसेविका सायली शिंदे, नगरसेविका पूजा पाटील यांचा मंडळाच्या वतीने मंडळाचे पदाधिकारी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
सीताताई शिंदे सचिव मॅडम सत्यासाठी पुढे यायचंय. सुजाता भुजबळ या पुढे.
विविध क्षेत्रामध्ये असे अनेक विद्यार्थी गुणवंत झालेत. त्या गुणवंत विद्यार्थ्यांचाही मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला.
खो खो स्टेट लेवल अनुश्री निलेश नाईक. थांबा, थांबा. ठीक आहे. दुसरा नंबर जो आलेला आहे धनश्री शिंदे, दोन नंबर. तिसरा नंबर सुजाता मंदार भुजबळ, VR Bhujbal. या प्रीती वासनकर. नमस्कार. या ठिकाणी संत सावतामाळी मंडळ आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन आम्ही आयोजित केलं होतं. सालाबाद प्रमाणे हे आमचं जवळजवळ 30वं वर्ष असेल. आम्ही या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन आम्ही आयोजित करत असतो. लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी करतो. गुणवंत विद्यार्थी सत्कार या ठिकाणी आम्ही करत असतो. जे नॅशनल लेवल जे जिंकलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले त्या लोकांचा आम्ही सत्कार करत असतो. महिलांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी रांगोळी स्पर्धेच्या ठिकाणी आम्ही आयोजन केलं होतं. 15हून अधिक महिलांनी या ठिकाणी भाग घेतला होता. पाककले स्पर्धेमध्ये 36हून अधिक महिलांनी या ठिकाणी भाग घेतला होता. ज्या महिलांना घरगुतीच्या ज्यांच्या ज्या आवड आहे, ज्या महिलांना पुढे येण्यासाठी आपण त्यांना प्राधान्य देतो. संत सावता माळी मंडळ, आमचे श्रमजीवी महिला मंडळ असतील, त्यांच्या मागे आम्ही नेहमीच मागे उभे राहतो. आमचे आदरणीय कैलासवासी गोविंद धोंडीबा भास्कर यांनी जी आमची जी ही टीम बनवली आहे, गेली 30 वर्ष आमचं मंडळ नेहमी एक कार्यकर्ता सामाजिक कार्यामध्ये आम्ही पुढे येऊन काम करतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघत असाल की आमचा हा वृक्ष जो तो वटवृक्ष झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की आमच्या आदरणीय सूर्यकांत थोरात काका यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या टीमने, म्हणजे कार्यकारिणीने म्हणू, या टीमने खूप मोठं नाव कमवलेलं आहे. याचं कारण म्हणजे तुम्ही बघत असाल की जी आमची 30 वर्षाची जी आमची जी मेहनत होती ती आज फळाला लागलेली आहे. तुम्ही बघत असाल की आम्ही आजच लिफ्टचं उद्घाटन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांचे जे चालण्याचे प्रश्न असतील, कोणाचे गुडघ्याचे प्रश्न असतील, त्यांच्या सोयीसाठी आम्ही या ठिकाणी संकल्प घेतला आणि या वर्षभरात आम्ही ते लिफ्टचं काम पूर्ण केलं आणि लिफ्ट हे समाजासाठी ओपन केलेली आहे.
श्री संत सावतामाळी मंडळ ऐरोली नगर आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन 2026 च्या निमित्ताने विविध कार्यक्रमाच्या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये महिलांचे रांगोळी स्पर्धा, महिलांची पाककला स्पर्धा, त्याचप्रमाणे वार्षिक परीक्षेतील विद्यार्थ्यांचा सत्कार आणि विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार अशा कार्यक्रमाचं आम्ही या ठिकाणी संत सावतामाळी मंडळातर्फे आयोजन केलं होतं.
आज आमचा संत सावतामाळी मंडळाचा जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता, आतापर्यंतचा मी प्रॅक्टिकली सांगतोय आमचा अनुभव की बऱ्याचदा असं होतं की जेव्हा आमचे कार्यक्रम सुरुवात होते त्यावेळेला बरीच लोकांची उपस्थिती कमी असते. उपस्थिती जर कमी असेल तर नेहमीप्रमाणे कार्यक्रम थोडा पुढे ढकलला जातो आणि तो कार्यक्रम पुढे गेल्यानंतर परत लोकांचा जो प्रेशर असतं की जेवण वेळेत मिळालं पाहिजे वगैरे, हे आमचे अनुभव आहे आधीचे. ते पाहता आम्ही खेळीमेळीने वेगळ्या पद्धतीने आम्ही कसं लोकांना आधी वेळेत बोलू शकतो यासाठी आमच्या कमिटीने एक डिस्कशन केलं. त्याच्यामध्ये आम्हाला काही म्हणजे बऱ्याच म्हणजे कमिटीमधनं बरेच काही आम्हाला म्हणजे सल्ले मिळाले आणि त्याच्यामधनं एक कल्पना आली की आम्ही महिलांचा लकी ड्रॉ किंवा फक्त महिलाच नाही तर आम्ही विचार मुले आम्हाला हवे, मुलं पण हवी. जेव्हा महिला येतील तेव्हा मुलंही येणारच साहजिक. जो महिलांचा आणि पुरुषांचा लकी ड्रॉ ठेवला आणि खरंच आमचे सेक्रेटरी रोहित खरं पाहता जवळजवळ नाही म्हटलं तरी 100-150 लोक त्याच वेळेला हजर राहिली आणि त्याच वेळेला आम्ही आमची जी लिफ्टचे जे नवीन लिफ्ट आम्ही जी बनवलेली आहे, बसवलेली आहे, ज्येष्ठ नागरिक म्हणा किंवा फक्त ज्येष्ठ नागरिकच नाही, हा संत सावता जे भवन आहे याच्यामध्ये बरेच कार्यक्रम होत असतात. त्याच्यामध्ये बरेच लोकांची मागणी होती की तुमचा जो 2 माळ्याचा हॉल आहे त्याच्यामध्ये वरती चढण्यासाठी आजकाल फक्त ज्येष्ठ नागरिकच नाही, सगळ्यांचीच मागणी आहे की लिफ्ट जर असेल तर ते सोयीस्कर होईल. त्या अनुषंगाने संत सावतामाळी मंडळाच्या कार्यकारिणीने आणि सगळ्या मेंबरच्या सहकार्याने, सभासदांच्या सहकार्याने लिफ्टची सोय झालेली आहे.
संत सावतामाळी मंडळ ऐरोली मी सेवानिवृत्त झाल्यानंतर पोलीस डिपार्टमेंटमध्ये 38 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाल्यानंतर पुढील वेळ समाजाकरता मला माझ्या मनात एक आवड निर्माण झाली. माझ्या हिंदू माळी समाजाकरता पुढे मी काहीतरी वेळ देईल, समाजामध्ये काहीतरी काम करून दाखवेल. आणि आज हे माझे जे संपूर्ण वेळ सर्व्हिसमध्ये मला देता येत नव्हता, आत्ता मी सेवानिवृत्त झाल्यानंतर गेले 2 वर्षापासून माझ्या सहकाऱ्यांसह माननीय थोरात साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमची कमिटीची नवीन स्थापन झाली. त्यांनी जो स्पीड धरलेला आहे या कामाला, ते आम्ही काहीतरी करून दाखवलं. लिफ्टचं उद्घाटन आणि टायमिंगवरती जो कार्यक्रम चालू केला लकी ड्रॉमुळे, त्यामुळे सर्व पब्लिकने आम्हाला साथ दिलेली.
अरे बापरे. दोन प्राईज आमच्या घरातच गेले. सुखदेव भुजबळ काका आहेत का? सुखदेव भुजबळ काका नाही, तुम्ही दिले. विलास अभंग, विलास अभंग, दत्तात्रय सूर्यवंशी साहेब, तुम्ही पण कुठे यायचंय? तुमची चिठ्ठी निघली होती. बापू टाळ्या ठीक आहे माळी. चला, या सर्वांना सत्कार करून घ्यायचंय. शेवटचा परफॉर्मन्स आपला जनगणमनाने सांगता होईल कार्यक्रमाची पियानो. या ठिकाणी तुम्ही बघत असाल की गेले महिनाभर आमची पूर्ण टीम, भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी असतील, खूप मेहनतीने या ठिकाणी सर्वांनी चांगलं काम केलं. या ठिकाणी आपले शिवाजीदादा खोपडे काल तुम्ही बघत असाल की चांगल्या मताने या ठिकाणी निवडून आले. आणि अतिशय तळागाळातली जे व्यक्तिमत्व आपण बघतो तो शिवाजीदादा, स्वतः डोळ्यांनी पाहिले आपण की कसं त्यांनी कष्टातून उभं केले. त्यांचे गुरु असतील तात्या दिनी साहेब, त्यांना पण डोळ्यांनी पाहिलं आपण. सगळी टीम जी काल बघतोय, अक्षरशः का डोळ्यामध्ये पाणी आलं गावडे. विजय झाला जेव्हा डोळ्यात पाणी तुमची घोषणा केली, खरंच म्हणजे विजय काय असतो ना, तर या माणसाचा विजय तुम्ही सगळ्यांनी, सगळ्या टीमने आपण काढला. आणि खरंच गावडे साहेब हो पूर्ण बाळा तुला पण कोपडे साहेब चिरंजीव आहेत ते. आणि साहेब बरोबर का, म्हणजे सांगण्याचा भाग म्हणजे तळागाळातले व्यक्तिमत्व हे सीट आपल्याला आले कसं, परमेश्वर दत्तगुरूची कृपा खरं. तर छोटा सत्कार संत सावतामाळी मंडळाचा आम्ही तुमचा सत्कार करतोय. संत सावतामाळी प्रभाग क्रमांक 4 आमचे चव्हाण सर या ठिकाणी आले, आमचे सल्लागार. सेक्टर 4 प्रभाग क्रमांक संत सावतामाळी मंडळाला सरकार तुमचं लागणारच आहे भविष्यामध्ये आणि तुम्ही ते करणारच आहे, त्यामध्ये वाद नाही. फक्त या ठिकाणी एवढीच गावी देतो, आपले जेवढे पण जे सदस्य आहेत, म्हणजे मी डायरेक्ट डायरेक्ट बोलतो, जेवढे पण आपले गावडे साहेब आहेत, सगळ्यांचं आपण तुम्ही चांगलं करा, एवढीशी तुम्हाला हे करतो. हा. या, सत्कार घ्या त्यांचा. बरोबर. या. गावडे. चव्हाण सर, या.
पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.